20 तारखेला आहे RavindraNatyamandir मिनी थिएटर, रात्री 8 वाजता. नमस्कार मंडळी, मी MeghaGhadge. आत्ताच माझ्या हातात 20 तारखेची ही तिकीट आलेली आहेत मनकवडा. कारण हे जे आर्टिस्ट आहेत आपले ज्ञानेश्वर डोंगरे, कारण हे खूप जुनी ओळख निघाली त्यांच्या वडिलांकडनं आणि मला खूप चांगले माहिती आहेत त्यांचे वडील. आत्ता ह्या क्षणी त्यांनी मनकवडा, आता हे मी तुम्हाला काही जास्त रिव्हील करत नाही, तुमच्या मनातल्या गोष्टी त्या अशा इतक्या क्षणामध्ये विदिन सेकंदमध्ये ते ओळखतात. आणि आता मला प्रश्न पडलाय की माझ्या मनात ज्या गोष्टी चालल्यात प्लीज त्या वाचू नका आणि अजिबात रिव्हील करू नका कुठे. मी 2 तिकीटं पहिल्या रांगेतली माझी ऑलरेडी बुक झालेली आहेत. 20 तारखेला आहे RavindraNatyamandir मिनी थिएटर, रात्री 8 वाजता. तर नक्की जा, प्लीज बघायला जा, खूप एन्जॉय कराल तुम्ही.